शिवसेना आणि पतीत पावन संघटना हे दोघांच्या विचारधारा बाळासाहेबांची विचारधारा ती पती पवन संघटनेची आमच्या दोघांचे रंग भगवे आहेत झेंडे भगवे आहेत विचार भगव्या आहेत आणि त्यामुळे ही शिवसेना आणि पति पावन संघटना एकत्र आलेली आहे या राजकीय विषयावर नाही तर हिंदुत्वाच्या विचारधारेवर आम्ही एकत्र आलो आणि त्यामुळे ये आज एक शिवसेना जी बाळासाहेबांच्या विचारधारेला पुढे होत जाती आहे त्याच्यामध्ये पतीन पवन संघटना एकत्र आल्यामुळे आणखी दोन्ही संघटनांना बळ मिळणार आगामी काळ हा सगळा स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा आहे उद्यापासून सगळीकडे बैठकांचा सिलसिला आहे महायुती म्हणून निवडणुकांना तुम्ही कसं सा सामोरं आणि दादरगा। दादरगा। त्याची भूमिका काय लोकसभा महायुतीने आम्ही लढवली विधानसभा महायुतीने लढवून लँडस्लाईड विक्री आम्ही मिळवली स्थानिक स्वराज्य संस्था देखील भगवा फडकेल महायुतीचाच आणि पुण्यामध्ये एकत्र लढणार नाही मैत्रीपूर्ण लढते होतील असं भाजपाचं सांगितलं जाते घेऊन आणि पुण्यातला त्यांचा आकडा आहे एकशे पंचवीसचा केवळ भाजपाचा तर तुम्ही त्याकडे कर वागताय निवडणुका जाहीर व्हायच्या बाकी आहेत पुण्यातल्या महापालिकेच्या आता तर नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्यानंतर महापालिकेच्या निवडणुका आहेत जागा किती मिळाल्या यापेक्षा विचारधारे धारेला आमचं महत्व आहे आणि आमचे आमचा अजेंडा विकासाचा अजेंडा आहे त्यामुळे युतीचा अजेंडा आमचा नाही आहे पुण जागांचा अजेंडा आमचा नाही आहे या महाराष्ट्रातल्या जनतेला विकासाकडे ने नेणं या महाराष्ट्राला विकास विकासाकडे नेणं आणि या महाराष्ट्रातल्या जनतेच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणणं पुण्यात पुण्यात आहात म्हणून हा प्रश्न मुंडव्यामध्ये जो जमीन प्रकरण झालं अजित व्यवहार रद्द झाला पण त्याआधी जे सगळं घडलं अनेक अधिकारी निलंबित झाले तुम्ही स्वतः लक्ष घालणार आहात का की या सगळ्या प्रकरणाहून अजित पवारांना टार्गेट केलं जात आहे का यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यात चौकशी लावलेली आहे आणि त्याच्यामधून जो काय अहवाल येईल दुख पाणी पाणी होईल आणि अजितदादानी देखील काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत फक्त याच जमिनीचा विषय नाहीये राज्यभरातल्या महार वतनाच्या जमिनी आहेत जसं आता मुंडव्याचं झालं तसं बोपडीचं पण झालं अनेक महारवतनाच्या जमिनी आहेत यासाठी काही नियमावली बनणार म्हणून एकच लक्षात किंवा कुठलाही गैरप्रकार सरकार कपून घेणार नाही कुणालाही पाठी पुण्यात जो शिवसेना भाजप मधला तणाव जो आहे तो कमी होताना दिसत नाहीये नेत्यांमध्ये आणि भाजपच्या नेत्यांमध्ये तणावाची परिस्थिती रोज रवींद्र दंगेकरांकडून भाजपच्या नेत्यांवर आरोप केले जात आहेत परत भाजपकडून आरोप केले जात आहेत त्यांच्यावर आता मला वाटतं जो विषय होता तो संपलेला आहे आणि त्यामुळे त्याला पुन्हा जनजीवंत